सांगली जिल्ह्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी येत्या 7 मे रोजी मतदान होत आहे. लोकशाहीच्या या मोठ्या उत्सवात जिल्ह्यातील मतदान प्रक्रिया भयमुक्त आणि सुरळीत पार पाडण्यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून याबाबतची सर्व तयारी जिल्हा प्रशासनाने केली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी नीता शिंदे उपस्थित होत्या. भारतीय राज्यघटनेने दिलेल्या मतदानाचा अधिकार जिल्ह्यातील प्रत्येक मतदाराने बजावावा. एक मत लोकशाहीसाठी या भूमिकेतून लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी प्रत्येक मतदाराने मतदान करून लोकशाही बळकट करण्यामध्ये आपले योगदान द्यावे, असं आवाहन त्यांनी केलं आहे. मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येणाऱ्या मतदारास पाणी, उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून सावलीची सोय, दिव्यांग मतदारांसाठी रॅम्प, व्हीलचेअरची व्यवस्था प्रशासनाने केली असून अत्यावश्यक वैद्यकीय सुविधांची व्यवस्था केली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात 18,68,174 मतदार असून यामध्ये पुरुष मतदार 9,93,024, स्त्री मतदार 9,15,026 तर तृतीयपंथी 124 मतदार आहेत. लोकसभा निवडणूक संदर्भात नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. जिल्हा प्रशासन देण्यात येत असलेल्या वस्तुनिष्ठ माहितीवरच विश्वास ठेवावा, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं. लोकसभा निवडणुकीसाठी होणाऱ्या मतदानावेळी कोणताही कायदा सुव्यवस्था यांच्यात प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनामार्फत पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
44 सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या मतदान 7 मे रोजी होणार आहे. तर त्या मतदान फ्री, फेअर आणि ट्रान्सपेरंट आणि त्याचबरोबर पीसफुल इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी सर्व उपाययोजना आहे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयातून करण्यात आलेली आहे. तर मी याद्वारे सर्व 44 सांगली विधान पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या सर्व मतदारांना मी नम्रपणे विनंती करण्यात येतो की 7 मे रोजी जास्तीत जास्त लोकांना बाहेर यावी आणि आपण सर्वांनी मतदान करावी आणि लोकशाहीचं बळकटीकरण करण्यामध्ये आपला सहभाग द्यावी. तर सदर इलेक्शन निष्पक्ष या निर्भय वातावरणामध्ये करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडनं आणि जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय याच्याकडनं सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात आलेली आहे. तर सर्वांनी निर्भयपणे बाहेर यावं आणि आपला free and fair election conduct करण्यामध्ये आपण सहभाग द्यावे. धन्यवाद. मी याद्वारे सर्वांना आवाहन करू इच्छितो की आता पुढच्या 2-3 दिवसामध्ये कोणताही आक्षेपार्ह पोस्ट किंवा वादग्रस्त पोस्ट कुठलाही सोशल मीडिया हँडलवरती कोणी शेअर करू नये आणि कुठलाही अफवावरती विश्वास करू नये. असं कोणताही दोन ग्रुप्समध्ये टेन्शन निर्माण करण्यासाठी करणाऱ्या प्रत्येक प्रयत्नांच्या वरती कठोर कारवाई जिल्हा प्रशासनाकडनं करण्यात येईल. तर सर्वांना पुन्हा विनंती करतो की कोणताही सोशल मीडियामध्ये कोणीही आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये आणि एस्पेशली व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कोणताही आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये. ते केल्यास तर सदर ॲडमिनवरती कठोर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर आपल्याकडे 100 मीटरच्या आतमधनं पोलिंग स्टेशनमध्ये सुद्धा सर्वांना मतदारांना विनंती आहे, कोणी कृपा करून आपला मोबाईल फोन कॅरी करू नये. कोणी त्याच्यामध्ये मोबाईल फोन करणं अलाउड नाही आहे. तो कोणी आतमध्ये मोबाईल फोन घेऊन जाऊ नये. जर ते झाल्यास तर त्याच्यावरती कठोर कारवाई करणे. सो देअरफॉर मी याद्वारे सर्वांना पुन्हा विनंती करतो की निष्पक्ष आणि निर्भय वातावरणामध्ये इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी सर्व उपाययोजना सर्व यंत्रणाकडनं करण्यात आलेली आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त संख्याला 7 मे रोजी येऊन आपण मतदानची हक्क आपण वापर करावा आणि लोकशाहीचं बळकटीकरण करण्यामध्ये सहभाग द्यावा. Thank you. Namaste.
मी सर्व मतदारांना सांगली जिल्ह्यातील आवाहन करतो, 7 मे 2024 रोजी सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा व हा लोकशाहीचा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.